नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितले की आपल्याला आपल्या आळ्यांची परजीवीपासून रक्षण करणे गरजेचे आहे. साधारण तिसऱ्या मोल्टपासून मला रोज सकाळी जागोजागी आळ्यांचा नायनाट झालेला दिसायचा. तो कशामुळे होतोय, काय होतोय हे काय कळायला मार्गच नव्हता. शेवटी कंटाळून मी शेडमध्ये CCTV कॅमेरे बसवले आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला उंदरांचा त्रास होतोय. तर त्यांचा त्रास खूप प्रमाणात आहे. आता तो किती झाला आहे हे मी तुम्हाला माझ्या बॅचचं उत्पादन किती येतं आहे फायनल तेव्हाच तुम्हाला सांगू शकतो. आणि गॅरंटी आहे की खूप मोठं नुकसान झालेलं आहे माझं. तर शेतकरी मित्रांनो, चांगलं फिडिंग, डिसइन्फेक्शन, शेडचं डिसइन्फेक्शन करण्याबरोबरच आपल्याला आळ्यांचं परजीवीपासून संरक्षण करणे फार गरजेचं आहे. आपण पाहू शकता कसा उंदीर एका जागी बसून त्याच्या आजूबाजूच्या सर्व आळ्या फस्त करतोय. ह्या बॅचमध्ये मला उंदरांचं कंट्रोल करायला काही जमलं नाही. मी प्रयत्न केला, तर मी काय काय प्रयत्न केले ह्याच्यावर एक छोटा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागात अपलोड करेल. तर कृपया आपल्या आळ्यांचं काळजी घ्या. आपण पाहू शकता हे रात्रीत उंदरांनी कशा प्रकारे आळ्या फस्त केलेल्या आहेत. तर आपल्या शेडची काळजी घ्या. धन्यवाद.